रसिक मायबाप प्रेक्षकांना मानाचा मुजरा लाईव्ह महाराष्ट्र न्यूज चॅनल पुरस्कृत घेऊन येत आहोत सन दोन हजार सव्वीस नव्या वर्षाची विशेष आगळी वेगळी दिनदर्शिका सत्य घडामोडींचा वेगवान आढावा दिनदर्शिकेचं वैशिष्ट्य संपूर्ण कोकणासह महाराष्ट्रातल्या आगळ्या वेगळ्या देवस्थानांची इत्यंभूत माहिती देवभूमीची विशेष आख्यायिका एकाच संकेत कोडवर स्कॅन करून पहा फक्त लाईव्ह महाराष्ट्र दोन हजार सव्वीसच्या च्या विशेष दिनदर्शिकेत पंचांग दिनविशेष राशी भविष्य आणि सण उत्सव परंपरा काही एकाच ठिकाणी विस्तृत संपूर्ण डिजिटल स्वरूपात महाराष्ट्र न्यूज चॅनेलच्या रसिका मायबाप प्रेक्षक आणि जाहिरातदारांच्या विशेष योगदानातून दोन हजार सव्वीसच्या च्या दर्जेदार दिनदर्शिकेचं लवकरच होईल लोकार्पण चला तर आजच संपर्क करा आणि दोन हजार सव्वीस ची दिनदर्शिका महाराष्ट्रातील अनेक जिल्ह्यात तालुक्यात गावात वाडी वस्त्यात घराघरात नेऊयात लाईव्ह महाराष्ट्र न्यूज चॅनेलची सन दोन हजार सव्वीसची ची, ची विशेष दिनदर्शिका